नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत पितृपक्षातील एक खास आणि महत्त्वाचा विषय, पितृपक्षात राशीनुसार दान करण्याचं महत्त्व. पितृपक्ष हा काळ फक्त श्राद्ध आणि तर्पणाचाच नाही, तर दानधर्माचाही आहे. प्रथम आपण बघू या दिवसात दानाचं महत्त्व काय आहे. धर्मशास्त्र सांगतं की दान पितृणा प्रियतम, दान हे पितरांना सर्वांत प्रिय आहे. विष्णू पुराणातही सांगितलं आहे की पितृपक्षात केलेलं दान थेट पितरांपर्यंत पोहोचतं. विशेषतः दक्षिणेकडे तोंड करून केलेलं दान पितृदोष निवारणासाठी प्रभावी मानलं जातं. दान केल्याने पितर तृप्त होतात, त्यांची कृपा मिळते आणि घरातील अडचणी, पितृदोष कमी होतो. त्यामुळे पितृपक्षात दान करणे अत्यंत फलदायी मानले जाते. आता आपण बघू पूर्वजांच्या राशीनुसार दान का करावे. पितृपक्षात आपण सामान्यतः अन्न, वस्त्र आणि धान्य दान करतो. पण शास्त्र सांगतं की जर दान राशीनुसार केलं तर त्याचं फल अनेक पटींनी वाढतं. कारण प्रत्येक राशीचा एक अधिपती ग्रह असतो आणि त्याला अनुरूप दान केल्याने पुण्याचा प्रभाव जास्त होतो. विष्णू पुराणात म्हटलं आहे की यद्राश्यनुरूप दान तत्फल चोत्तर भवेत, राशीनुसार केलेलं दान अधिक फळदायी होतं. पण जर पूर्वजांची राशी माहिती नसेल तर काय करावे? अनेकदा आपल्याला पितरांची राशी माहीत नसते. अशावेळी स्वतःच्या राशीनुसार दान करणंही अत्यंत शुभ मानलं जातं. याने पूर्वजांची आत्मा तृप्त होते आणि त्यांची कृपा आपल्यावर राहते. आता आपण बघू पूर्वजांच्या राशीनुसार कोणत्या वस्तू दान करावे जेणेकरून आपल्याला त्याचे फळ भेटेल. पहिली रास आहे मेष. मेष राशीचा स्वामी मंगळ आहे. मंगळ हा भूमीचा कारक ग्रह मानला जातो. त्यामुळे भूमिदान केल्यास अतिशय शुभ फल प्राप्त होतं. परंतु प्रत्यक्ष भूमिदान करणे शक्य नाही, म्हणून लाल रंगाशी मंगळाचा विशेष संबंध असल्यामुळे लाल रंगाच्या वस्तू, लाल वस्त्र, मातीची भांडी किंवा तांबे दान करणंही फारच शुभ मानले जाते. दुसरी रास आहे वृषभ. वृषभ राशीचा स्वामी शुक्र आहे. शुक्र ग्रह सौंदर्य, संपत्ती, सुख आणि ऐश्वर्य यांचा कारक आहे. वृषभ राशीसाठी पांढऱ्या गायीचं दान हे सर्वश्रेष्ठ मानलं गेलं आहे. परंतु प्रत्यक्ष गायीचं दान करणं शक्य नसते, म्हणून गायीची मूर्ती किंवा चित्र दान करणंही पुण्यदायी मानलं जातं. यामुळेही पितर प्रसन्न होतात. त्याचप्रमाणे शास्त्र सांगतं की कन्यादान व कन्याभोजन हे अत्यंत पुण्याचं कर्म आहे. त्यामुळे वृषभ राशीच्या व्यक्तींनी लहान मुलींना खीर खाऊ घालावी.
यामुळे घरातील पितृदोष कमी होतो आणि लक्ष्मी कृपा प्राप्त होते. तिसरी रास आहे मिथुन. मिथुन राशीचा स्वामी बुध आहे. बुध ग्रह ज्ञान, व्यापार, वाणी आणि बुद्धी यांचे कारक मानले जातात. म्हणून आवळा दान करा. आवळा हा बुध ग्रहाचा प्रिय फल मानला जातो. त्याचप्रमाणे द्राक्षे, मूग किंवा मूग डाळ दान करा. यामुळे जीवनात शांती, सुख, समृद्धी आणि कुटुंबातील सौख्य वाढतं. चौथी रास आहे कर्क. कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे. चंद्र हा शीतलता, शांती, मातृत्व आणि भावनिक संतुलन याचं प्रतीक आहे. त्यामुळे या राशीच्या व्यक्तींनी थंडावा देणाऱ्या वस्तूंचं दान करावं असं शास्त्र सांगतं. नारळ, जव, दूध, दही किंवा चांदी दान करणं उत्तम. पाचवी रास आहे सिंह. सिंह राशीचा स्वामी ग्रह म्हणजे सूर्य. सूर्य हा तेज, सामर्थ्य आणि जीवनदायी ऊर्जा देणारा ग्रह आहे. म्हणूनच सिंह राशीच्या व्यक्तींनी दानात तेज व प्रकाश दर्शवणाऱ्या वस्तू द्याव्यात. शास्त्रानुसार सोने दान करणं हे सिंह राशीसाठी सर्वात श्रेष्ठ मानलं जातं, कारण सोने हे सूर्याचं प्रतीक आहे. जर सोने दान करणं शक्य नसेल तर खजूर दान करणेही अत्यंत शुभ मानलं जातं. खजूर हा आरोग्य व ऊर्जा देणारा फल आहे, ज्यामुळे पितरांची कृपा लाभते. आणि जर हेही शक्य नसेल तर सर्वात सोपं आणि उत्तम म्हणजे साधं अन्नदान. सहावी रास आहे कन्या. कन्या राशीचा स्वामी बुध आहे. बुध हा ग्रह बुद्धी, व्यापार, संवाद आणि सौम्य स्वभावाचा कारक आहे. बुध प्रसन्न झाल्यास घरात सुख, समृद्धी, ज्ञान आणि उत्तम आरोग्य प्राप्त होतं. म्हणून दान करण्यासाठी योग्य वस्तू गूळ, आवळा, द्राक्षे, मूग डाळ दान करा. यामुळे पितर आनंदी होतात आणि तुमच्यावर त्यांची कृपा राहते. सातवी रास आहे तूळ. तूळ राशीचा स्वामी शुक्र आहे. शुक्र म्हणजे सौंदर्य, ऐश्वर्य आणि आनंदाचे प्रतीक. म्हणून या राशीच्या व्यक्तींनी पितृपक्षात खीर, दुधाचे गोड पदार्थ किंवा शक्य असल्यास गरिबांना दूध दान करावं असं शास्त्र सांगतं. म्हणूनच तूळ राशीच्या व्यक्तींनी पितृपक्षात खीर दान करणं हे पितृतृप्ती आणि सुख समृद्धीसाठी उत्तम मानलं गेलं आहे. आठवी रास आहे वृश्चिक. वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ ग्रह आहे. मंगळ हा भूमीचा आणि पराक्रमाचा कारक मानला जातो. म्हणून मातीची वस्तू, भांडी किंवा मडकी दान करावीत. यामुळे पितर प्रसन्न होतात आणि मंगळदोष दूर होतो. नववी रास आहे धनु. धनु राशीचा स्वामी गुरु आहे.
गुरु म्हणजेच ज्ञान, धर्म, अध्यात्म आणि सत्याचे प्रतीक. शास्त्र सांगतं की धनु राशीच्या लोकांनी पितृपक्षात रामनाम लिहिलेलं वस्त्र किंवा उपरणे दान करावं. याने पितर प्रसन्न होऊन तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी नांदेल. दहावी रास आहे मकर. मकर राशीचा अधिपती ग्रह शनी आहे. शनी हा कर्मफळाचा देवता मानला जातो. शनीच्या प्रसन्नतेसाठी तिळाचं दान हे सर्वश्रेष्ठ मानलं जातं. त्यामुळे काळे तीळ, तिळाचं तेल, तेलाचे बनवलेले पदार्थ दान करणं शुभ मानलं जातं. याने पितर प्रसन्न होतात आणि शनीची कृपा कायम राहते. 11वी रास आहे कुंभ. कुंभ राशीचा स्वामी ग्रह म्हणजे शनी. शनी देवाला तीळ आणि तेल अत्यंत प्रिय मानले गेले आहे. म्हणूनच या राशीच्या व्यक्तींनी तीळ दान करणं किंवा तेलापासून बनवलेले पदार्थ दान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. यामुळे पितरांची कृपा आणि शनिदेवाचा आशीर्वाद मिळतो. 12वी रास आहे मीन. मीन राशीचा स्वामी म्हणजे गुरु बृहस्पती. त्यामुळे या राशीच्या व्यक्तींनी पितृपक्षात धार्मिक पुस्तके, वेद, पुराण किंवा आध्यात्मिक ग्रंथ दान करणे अत्यंत पुण्यकारक मानले गेले आहे. ग्रंथदान केल्याने ज्ञानाचा प्रसार होतो आणि पूर्वजांची आत्मा तृप्त होते. तसेच आपल्या जीवनात आध्यात्मिक प्रगती, शांती आणि गुरुकृपा प्राप्त होते. मीन राशीसाठी पिवळा रंग शुभ मानला जातो. म्हणून पितृपक्षात पिवळी वस्त्र, उपरण, धोतर, साडी किंवा रुमाल दान केल्याने पितर आनंदी होतात. यामुळे घरात समृद्धी आणि सकारात्मकता वाढते. तर मंडळी, दान फक्त वस्तू देणं नाही, तर मनापासून दिलेली कृतज्ञतेची भावना आहे. पितरांचं स्मरण करून त्यांना आदराने दान केलं तर ते प्रसन्न होतात. जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.